महाराष्ट्राच्या राजकारणात वेग आलाय तो माढा लोकसभा मतदारसंघातून. भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी के- जाहीर केल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय उद्रेक झालाय. अकलूजच्या मोहिते पाटील आणि फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला होता. पण भाजपनं कोणताही निर्णय न घेतल्यानं अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आता धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हाती घेणार असून महायुतीच्या अडचणीत वाढ होणार आहे. भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर नाराज झालेले मोहिते पाटील कुटुंबियांनी बंडखोरीचा पवित्रा घेतलाय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह कायम ठेवला होता. भाजपवर दबाव तंत्राचा वापर करून उमेदवार बदलण्याची मागणी मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांचे कुटुंबीय करत होते. पण भाजपनं तशी पावलं उचलली नसल्यानं अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र लिहित मोहिते पाटील यांनी राजीनामा दिलाय. पत्रात काय म्हटलंय पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान गुरुवारी अकरा एप्रिल धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची पुण्यातील घरी भेट घेतली होती. अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलनात चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या कार्यक्रमात धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करतील. त्यांच्या पक्षप्रवेशाला माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. तर सोळा एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील sharad pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत माढ्यातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.